यंदा जून ते सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाची शक्यता, भारतीय हवामान विभागाचा अंदाज. तर जून महिन्यात सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज. washim जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार पाऊस. शेलू बाजार येथे पावसाचं पाणी दुकानात शिरलं. नालेसफाई पूर्ण न झाल्यानं पाणी तुंबल्याचा स्थानिकांचा आरोप. akola जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पातूर शहरातल्या अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. akola जिल्ह्यातील पाच तालुक्यांना पावसाचा फटका. solapur च्या माळशिरस तालुक्यातील गिरजणी येथील तलाव ओव्हरफ्लो. धबधब्यातून ओसंडून पाणी वाहू लागल्यानं पर्यटकांची गर्दी. parbhani शहरासह जिल्ह्यात पावसाची हजेरी. काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस. पावसाच्या संततधारेनं वातावरणात कमालीचा गारवा. मुसळधार पावसाने जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील जोड आणि नारोळा नदीला पूर. त्यामुळे पुलावरून पाणी वाहत असल्यानं काही काळ बोडखा ते खालापुरी या दोन गावांचा संपर्क तुटला होता. अहिल्यानगरमध्ये पावसाचं थैमान. वाळकी, खडकी, खंडाळा, गुंडेगाव भागात ढगफुटी सदृश पाऊस. या पावसानं खडकी परिसरातील वालुंबा नदीत अडकलेल्या पाच जणांना बाहेर काढण्यात यश. फलटणमध्ये दुचाकीसह पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या तरुणाला काही धाडसी तरुणांनी वाचवलं. या साहसी तरुणांच्या धाडसाचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. कोल्हापुरात गेल्या आठ दिवसांच्या मुसळधार पावसामुळे राधानगरीतील राऊतवाडीचा धबधबा प्रवाहित. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांना या परिसरात जाण्यासाठी बंदी. धाराशिव जिल्ह्यातील तेरणा आणि सीना कोळेगाव प्रकल्पातील पाणीसाठा वाढलाय. मे महिन्यातच धरणाच्या पाणीसाठ्यात पाच ते आठ टक्क्यांची वाढ. जालन्यात ओढ्याला आलेल्या पुरातून पाण्याचं ओढ्यातल्या पुरातून जाण्याचं धाडस तरुणाच्या अंगलट आलंय. ओढ्याच्या पाण्यातून वाहून जाताना गावकऱ्यांनी वाचवलं. भंडाऱ्याच्या शहापूर तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या सरी. कापणीयोग्य भातपीक भुईसपाट. त्यामुळे शेतकरी संकटात. पावसानं जनजीवनही विस्कळीत. चार दिवसांच्या विश्रांतीनंतर गोंदियात आज पुन्हा पावसाच्या सरी. या पावसाचा रब्बी हंगामातील धान पिकाला फटका. मे महिन्यात झालेल्या पावसानं जवळपास एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस हेक्टरवर पिकांचं नुकसान केलंय. प्रामुख्याने आंबा, केळी, कलिंगड, खरबूज या फळपिकांसह भुईमूग, उडीद, उन्हाळी कांदा या पिकांचं नुकसान. कृषी विभागाकडून पंचनामे करण्यास सुरुवात. solapur आत मुसळधार पावसामुळे पपईची बाग भुईसपाट. दक्षिण तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचं लाखोंचं नुकसान. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं solapur च्या करमाळा तालुक्यात पेरू कुजला. यात शेतकऱ्याचं तब्बल पस्तीस लाख रुपयांचं नुकसान. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची पेरू उत्पादक आणि फळबाग उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. पाऊस वेळेआधी दाखल झाल्यानं धाराशिव जिल्ह्यातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पावसाचं पाणी साचून टरबूज शेतातच खराब होत आहेत, त्यामुळे शेतकरी हवालदिल. बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगावमध्ये पावसामुळे पिकांसह रोपांचं मोठं नुकसान झालंय. तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
solapur च्या बार्शी तालुक्यातील तडवळे गावात घरांची पडझड. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल. kolhapur जिल्ह्यासह ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस. ग्रामीण भागात पावसाचा जोर कायम असल्यानं शेतीच्या मशागतीची कामं ठप्प. कास पठारावर रात्री उशिरा फिरण्यासाठी जाणाऱ्या स्थानिक पर्यटकांच्या वाहनांची पोलिसांकडून तपासणी. हुल्लडबाज पर्यटकांना धडा शिकवण्यासाठी तपासणी. भंडाऱ्यात भातपीक कापणी सुरू असताना वीज कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झालाय, तर शेतात काम करणारे इतर दोन इतर दोन जण गंभीर जखमी. खांबडी शेत शिवारातील घटना. शेतात काम करत असताना वीज पडल्यानं एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, तर दुसरा गंभीर जखमी. नांदेडच्या कासारखेडा शिवारातील दुर्दैवी घटना. नांदेडमध्ये ओढ्याला आलेल्या पुरात वाहून गेलेल्या मायलेकीसह पुतणीचा मृत्यू. हदगाव तालुक्यातील वरवट गावातील घटना. संपूर्ण गावात शोककळा. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. घराचं छत कोसळून अठरा वर्षीय मुलीचा मृत्यू. शहरातील सारसनगर परिसरातील दुर्दैवी घटना. युगेंद्र पवारांकडून बारामतीत पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी. यावेळी चाळीस हजार धान्यांच्या किट्सचं देखील वाटप. मदत देण्यास उशीर झाला का असं विचारलं असता अजित पवारांसारखं हेलिकॉप्टरनं आलो नाही असा टोला त्यांनी लगावला. आणि आता काही बातम्या सविस्तरपणे पाहूयात. नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खानचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलाय.